त्यांनी सांगितलं अमृत जल बुवा तुम्ही रिटून सोडा.
हा.
रिटून सोडला आम्ही त्यांच्या सांगण्यावर.
किती सोडलं?
पुन्हा ह्या वराड साहेबांनी सांगितलं तुम्हाला काय करायचंय म्हणले फळच गळत नाही सोडा.
कधीची गोष्ट आहे?
आता
उष्णता वाढली तेव्हा.
उष्णता वाढली
उष्णता वाढली तेव्हा हिट होती मे मध्ये.
मे मध्ये.
हा.
मे मध्ये, हा.
तुमच्याकडे तर फार भयानक टेम्परेचर होतं.
लय टेम्परेचर.
लय टेम्परेचर.
झाडाखाली बसलं तरी अंगातून घाम निघायचा.
हो.
11 नंतर कोणी निघू शकत नाही सर 5 वाजेपर्यंत.
42 होतं, 42.
तेव्हा नेमके फ्लॉवरिंग मध्ये.
ह्यो म्हणायचा
हो.
ह्यो म्हणायचा आता इतकं फळ आहे, आता ही गळायला लागलं, आता काय करायचं, आपला खर्च तर एवढा मोठा झाला.
ती मग हिंमत सोडायले त्यावेळेस सर 600 प्लस फळ होतं.
<laughs>
मी म्हणलं ह्यातलं गळून द्या,
कळी लागताना 600 प्लस कळी होती ह्याला.
हो.
काय बात करता? हो.
यातलं गळून द्या म्हणलं, आपल्या कामापुरतं धारणार आहे ते, तुम्हाला सोडून जात नाही, तुम्ही घाबरूच नका.
तुमचं पाण्याचा ताण सहन करतंय अमृत. कळी भागात तर एक नंबर आहे ती.
हा.
आणि दुसरी गोष्ट तुमचं एक प्रोजेक्ट इतका भारी, मिल्क चार्ज
हा, हातात ठेवा, हातात ठेवा. हा.
आता असं
एकच नंबर.
का बरं?
तर काय सांगावं, गाय अशी बनती. मी बैलांना चारलं होतं, मला बैलच आवरत नव्हती, एक महिनाच चारलं होतं. मी बैलांना चारायचं बंदच केलं अक्षरशः. काय सांगावं तुम्हाला.
गाडीत मागे बसूनच देत नव्हती बैल.
हो, बसूनच देत नव्हती बैल सारखी.
हा, सारखं ते.
सारखं.
आणि तुम्हाला सांगतो अशी बी तयार झाली म्हणता, नुसती अशी शेपच दिसायची बैल.
हा. उतरायचं ना शर्यतीला.
ठीक आहे, ते घ्यायचं हिडो घ्यायचा ना सर आपला आता.
हा.
हा, हिडो घ्यायचा त्यांचा.
नाही ते बंद केलाय, बैलांना चारायचं बंदच केलं. बे वाटायला लागलं बैला पैसे जायला मला.
नाही पण ते
ते बंद.
तुमच्याच बायला पाहिजे.
हो, माझ्याच बैला पैसे. बैल एकदम गरीब होती, लक्षात आलं का? पण ती तुमचं मिल्क चार्जर चारलं का आता काय मस्ती आली म्हणता, अशी सोडली मोकळी तरी हरणावणीच उड्या हाणाची, पाणी प्या सोडली तरी बी.
मस्ती मस्ती मस्ती.
आणि जो तो उड्या हाणते का 5 किलो बकेट नाही घेतली, पुन्हा 25 किलो पॅकेट, 25 किलो पॅकेट घ्यायची डायरेक्ट
हो, डायरेक्ट.
आम्ही सगळे आता
पैसे.
हो,
मिल्क चार्जर चारतो जनावरांना.
गाया बी अशा दुधाला वाढल्या म्हणता, 2 लिटर एक गाय 2 लिटर वाढली, फॅट वाढली, डिग्री वाढली, अशी मवत झाली गाय.
हा, चरा येईल तिकडे.
माणसं म्हणायची रोज धुतो काय, मी म्हणलं 2-2 महिने मी गाया धुतच नाही. <laughs> आणि मग म्हणले इतके चका कस काय गाया राहत्यात.
धुवून पण चकाकी किती म्हणा, ही आतली चकाकी आहे. ही गन पावडरची नाही म्हणा.
हो, आतली चका मी म्हणलं ना त्यांना.
चमकच कमी होत नाही का गुरावर.
हो, अशी मस्त आहे म्हणता तुमचं मिल्क चार्जर, तिला मी रोज चारतो फक्त 50 ग्रॅम.
हा. तुमचं नाही, आपलं नाही जात.
<laughs>
मला तुमच्यात घ्या.